नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुढील चित्राचे निरीक्षण करून प्रश्नाची उत्तरे लिहा. संबंधित प्रश्नामध्ये जी आकृती दिलेली आहे ती आकृती नीट निरीक्षण करा आणि त्यावरून खालील प्रश्नाची उत्तरे लिहा. या आकृतीमध्ये जमा झालेला गंज, ऋणाग्र, धनाग्र, पाण्याचा थेंब, लोह आणि त्याची रिॲक्शन ही दिलेली आहे किंवा रासायनिक अभिक्रिया दिलेली आहे. प्रश्न पहिला अ, गंज म्हणजे काय? ब, गंजाचे रासायनिक सूत्र कोणते? क, लोखंडाचे ऑक्सिडीकरण क्रियेत धनाग्र अभिक्रिया लिहा. ड, लोखंडाचे ऑक्सिडीकरण क्रियेतील ऋणाग्र अभिक्रिया लिहा. ई, धातूचे क्षरण म्हणजे काय? यावरील पाच प्रश्नांमधील पहिला प्रश्न गंज म्हणजे काय याचे उत्तर अ, धातूच्या पृष्ठभागावर एक प्रकारचा तांबूस रंगाचा स्थायुरूप थर जमा झालेला दिसतो, त्या थरास गंज असे म्हणतात. प्रश्न दुसरा, गंजाचे रासायनिक सूत्र कोणते? ब, गंजाचे रासायनिक सूत्र Fe2O3.H2O असे आहे. क, लोखंडाचे ऑक्सिडीकरण क्रियेतील धनाग्र अभिक्रिया लिहा. धनाग्र अभिक्रिया FeS gives Fe2+ aqueous plus 2 electron minus. ड, लोखंडाचे ऑक्सिडीकरण क्रियेतील ऋणाग्र अभिक्रिया लिहा. ऋणाग्र अभिक्रिया O2G gives 4H+ aqueous plus 4 electron minus gives 2 H2O liquid. E, धातूचे क्षरण म्हणजे काय? याचे उत्तर, वातावरणातील विविध घटकामुळे धातूचे ऑक्सिडीकरण होते व पर्यायाने त्याची झीज होते, त्यास क्षरण असे म्हणतात.
यावरतीच आधारित पुढील प्रश्न. पुढील चित्राचे निरीक्षण करा, रासायनिक अभिक्रिया स्पष्टीकरणासह मांडा. 3 गुणासाठी हा प्रश्न विचारलेला आहे. प्रथम आकृतीचे नीट निरीक्षण करा आणि उत्तर पुढीलप्रमाणे लिहा. लोखंडाचे गंजणे ही ऑक्सिडीकरण अभिक्रिया आहे. हा गंज सरळपणे ऑक्सिजनची लोखंडाच्या पृष्ठभागाशी अभिक्रिया होऊन तयार होत नाही, तर विद्युत रासायनिक अभिक्रियेने तयार होतो. लोखंडाच्या पृष्ठभागावरील एका भागात Feचे ऑक्सिडीकरण होऊन Fe2O3.H2O तयार होते, यालाच गंज असे म्हणतात व दुसऱ्या भागात ऑक्सिजनचे क्षपण होऊन पाणी H2O तयार होते. 1. धनाग्र भागात ॲनोडपाशी Feचे ऑक्सिडीकरण होऊन Fe2+ तयार होते. FeS gives Fe2+ aqueous plus 2 electron minus. 2. ऋणाग्र भागात O2चे क्षपण होऊन पाणी तयार होते. O2 gaseous plus 4 H+ aqueous plus 4 electron minus gives 2 H2O liquid. जेव्हा Fe2+ ions धनाग्रापासून स्थलांतरित होतात, तेव्हा त्याची पाण्याशी अभिक्रिया होऊन पुढे ऑक्सिडीकरण होऊन Fe3+ ions तयार होतात. Fe3+ ions अविद्राव्य सजलीकृत ऑक्साईड, जो लाल तांबूस रंगाचा असतो, तो तयार होतो. त्याला गंज असे म्हणतात. तो पृष्ठभागावर जमा होतो. 2 Fe3+ gaseous plus 4 H2O liquid gives Fe2O3.H2O स्थायुरूप S plus 6 H+ aqueous. म्हणजेच Fe2O3.H2O हा गंज पृष्ठभागावर तयार होतो. परिसरातील पदार्थामुळे किंवा वातावरणातील घटकामुळे धातूंचे ऑक्सिडीकरण होते. अशा पद्धतीचा प्रश्न परीक्षेला 3 किंवा 4 गुणासाठी विचारला जातो. हा प्रश्न प्रश्न क्रमांक 3 किंवा प्रश्न क्रमांक 4मध्येही विचारला जातो. त्याची सराव म्हणून तुम्ही तयारी करा.